नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव प्रदीप, तुम्ही पाहता Marathi Katta. तर चला सुरू करूया आजच्या न्यूज. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी, त्यासाठी समिती नको, विजय वडेट्टीवार यांची सरकारकडे मागणी. शेतकऱ्यांचा वारंवार अपमान करणाऱ्या कृषी मंत्र्याचा राजीनामा घ्या, सोयाबीन आणि धानाला भाव द्या, असे विजय वडेट्टीवार यांनी म्हटले आहे. राज्यात अवकाळी पावसामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना निवडणुकीआधी आधी कोरडवाहू पिकांसाठी 13,500, बागायतीसाठी 27,000 तर फळबागांसाठी 36,000 रुपये इतकी मदत आणि 3 हेक्टर पर्यंतची मर्यादा निश्चित केली होती. पण आता सत्ता आल्यानंतर मात्र निवडणुकीनंतर कोरडवाहूसाठी 8,500, बागायतीसाठी 17,000 रुपये आणि फळबागांसाठी 22,000 इतकी घटवण्यात आली. इतकेच नाही तर 3 हेक्टरची मर्यादा 2 हेक्टर करण्यात आली. निवडणुकीत कर्जमाफी देऊ असे महायुतीने आश्वासन दिले होते. आता मात्र कर्जमाफीसाठी समिती नेमण्याची भाषा वापरली जाते. शेतकऱ्यांना समिती नको तर कर्जमाफी करावी अशी मागणी विजय वडेट्टीवार यांनी केलेली आहे. आजचा दिवस पावसाचा. मुंबई ठाण्यात मुसळधार पाऊस, कोकण हाय अलर्ट. कोकणात गेल्या काही दिवसात मान्सूनचा जोर कायम. आज पुन्हा अतिमुसळधार पावसाची शक्यता असून मुंबई ठाण्यात देखील अलर्ट देण्यात आलेला आहे. अमेरिकेचा भारतावर कुरघोडीचा प्रयत्न, कोट्यवधी शेतकरी सापडणार संकटात. भारताने अमेरिकेच्या शेतमालावरील आयात शुल्क कमी केलं तर भारतातील कोट्यवधी गरीब शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. अमेरिकेने भारतीय वस्तूवर तसेच शेतमालावर लावलेल्या 26% आयात शुल्काला दिलेली 90 दिवसांची स्थगिती 8 जुलैपर्यंत आहे. तोपर्यंत व्यापार करार पूर्ण करण्यासाठी भारताचा प्रयत्न सुरू आहे. मात्र अमेरिकेने केलेल्या काही मागण्या भारताला मान्य नाहीत, तर भारताच्याही काही मागण्या अमेरिकेत अद्याप सहमती दर्शवली नाही. दुग्ध व्यवसायासारख्या प्रमुख कृषी मुद्द्यावर दोन्ही देशांमध्ये विरोधीची परिस्थिती, त्यामुळे व्यापार कराराचे घोडे मध्येच अडकले असून त्यावर तोडगा काढण्याची चर्चा सुरू आहे. शेतकऱ्यांमध्ये गैरसमज पसरवले जात आहे. शक्तीपीठ महामार्ग लोकांच्या विकासासाठी, नितेश राणे. शक्तीपीठ महामार्गासंबंधित संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करणार आहोत. लोकांना विश्वास घेऊन काम करायचे आहे, असे नितेश राणे यांनी म्हटले आहे.
या प्रकल्पाच्या आणखी तसेच भूसंपादनासाठी 20,000 कोटी रुपयाच्या तरतुदीस मान्यता मंत्रिमंडळ बैठकीत देण्यात आली. परंतु शनिवारी यानंतर शक्तीपीठ महामार्गाला असलेला विरोध तीव्र झाला आहे. राज्यातील 12 जिल्ह्याच्या शेतकऱ्यांचा शक्तीपीठ महामार्गाला विरोध असून विविध ठिकाणी निदर्शने, आंदोलन करण्यात येत आहेत. यातच शक्तीपीठ महामार्ग विकासासाठी असल्यास तर मत भाजप नेते आणि आमदार नितेश राणे यांनी व्यक्त केला आहे. पत्रकारांशी बोलताना नितेश राणे म्हणाले की, शक्तीपीठ महामार्ग संबंधात संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करणार आहोत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा गैरसमज पसरले जात आहेत. त्यामुळे प्रत्येकाला विश्वास घेऊन महामार्ग होणार आहे. 2 आठवड्यापूर्वी बैठक झाली होत असून लोकांना विश्वासात घेऊन काम सुरू करायचे आहे. आम्हाला 2 ते 3 पर्यायी मार्ग दाखवा. आता जो शक्तीपीठ महामार्गाचा प्लॅन आहे, बांदा शहर आणि काही भागात बाधित होत आहे. आता जो हायवे थेट गोव्यामध्ये बाहेर निघत आहे, ज्या हायवेचे टोक गोव्यात जात असेल तर महाराष्ट्र आणि सिंधुदुर्ग याला काय फायदा, असा सवाल नितेश राणे यांनी केलेला आहे. फळबागायतदारांना केंद्र सरकारचा दिलासा, फळपीक विमा योजनेसोबत घेतला महत्त्वाचा निर्णय. हवामान आधारित फळपीक विमा योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत केंद्र सरकारने वाढवून दिली आहे. आता शेतकऱ्यांना आणखी 4 दिवस म्हणजे 6 जुलैपर्यंत विमा भरण्यासाठी अर्ज करता येईल. हवामान आधारित फळपीक विमा योजनेअंतर्गत मृग बहार 2025 मध्ये द्राक्ष, पेरू, लिंबू, संत्रा, चिक्कू, मोसंबी या पिकांसाठी विमा योजनेचा भाग घेण्यासाठी अंतिम दिनांक 30 जून होती. मात्र 27 जून 2025 पासून आधार संकेतस्थळाबाबत समस्या आल्याने विमा अर्ज करण्याची तांत्रिक अडचण येत असल्याने तक्रारी येत होत्या. याबाबत केंद्र सरकारशी समन्वय साधल्याने एकूण परिस्थिती विचार करून 6 जुलै पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. त्यानुसार शेतकऱ्यांनी केंद्र सरकारच्या www.pmfbygovernment.in या संकेतस्थळाला भेट देऊन विमा योजनेचा अर्ज करावा, असे आवाहन कोकाटे यांनी केले आहे. खासदार विशाल पाटलासह 50 जणांवर गुन्हा दाखल. शक्तीपीठ महामार्गावरील विरोध भोवला. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाला भंग केल्याचा ठपका ठेवत खासदार विशाल पाटील यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
राज्यात मंत्रिमंडळ बैठकीत शक्ती महामार्ग मंजुरी देण्यात आल्यानंतर राज्यातील विविध जिल्ह्यात शेतकरी आणि शेतकरी नेते आक्रमक झाले आहेत. अनेक जिल्ह्यात मोजणीसाठी येणाऱ्या अधिकाऱ्यांना अडवले जात असून पोलिसांकडून शेतकऱ्यांना ताब्यात घेतले जात आहे. दुसरीकडे शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी आक्रमक पवित्रा घेत कुठल्याही परिस्थितीत शक्तीपीठ महामार्ग होऊन देणार नाही अशी भूमिका घेतली आहे. त्यासाठी हजारो शेतकऱ्यांना घेऊन त्यांनी रस्त्यावर लढाई सुरू केली आहे. त्याच पार्श्वभूमीवर सावलीचे अपक्ष खासदार विशाल पाटील यांनी देखील रस्त्यावर उतरून शक्तीपीठ महामार्ग विरोध केला. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश भंग केल्याचा ठपका ठेवत खासदार विशाल पाटील यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.